नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांना, सन 2022च्या पावसाळी हंगामात आपल्याला रोगाच्या प्रादुर्भावामुळे जळगाव जिल्ह्यात झालेल्या केळी पिकांच्या नुकसानीची शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता निधी वितरित करण्याचा आपल्याला GR आलेला आहे. आणि त्याचबरोबर ते आपण या ठिकाणी पूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत नुकसानी संदर्भात. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, राज्यात वेगवेगळ्या भागात गोगलगाई मोठ्या प्रमाणात नुकसान होते, त्यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी 22,000 रुपये नुकसान भरपाई जाहीर केली आहे. या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. एक महत्त्वाची अशी समाविष्ट करण्यात आलेली योजना म्हणजे पेस्ट अटॅक होय. राज्याच्या वेगवेगळ्या भागात गोगलगाईमुळे होणारे नुकसान असेल, मोझॅक व्हायरल प्रादुर्भाव असेल, त्याच्यामुळे शेतीपीक फळबागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होताना आपल्याला दिसत असते. अशा प्रकारे जर शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे किंवा फळबागांचे नुकसान झाले तर त्या संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठीची जी तरतूद NDRFच्या नवीन धोरणानुसार करण्यात आलेली आहे. धोरण राज्य सरकारच्या माध्यमातून स्वीकारण्यात आलेलं आहे आणि याच्यासाठी 27 मार्च 2024 रोजीच्या GRनुसार शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले तर त्यांच्यासाठी जिरायत क्षेत्रासाठी जवळजवळ 8,500 रुपये तर प्रति हेक्टरी व फळबाग व वार्षिक या पिकाचं नुकसान झाले तर जवळपास 22,500 प्रति हेक्टरी नुकसान भरपाई मिळणार आहे. तर याच पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर 2022मध्ये राज्यातील अनेक भागांमध्ये नैसर्गिक आपत्ती ज्याच्यामुळे सततचा पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, परिस्थिती असेल, अशा परिस्थितीमुळे नुकसान झालेलं होतं. गोगलगायमुळे काही भागात नुकसान झालेलं होतं. तसेच जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केळीच्या बागाच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आणि त्यामुळे नव्याने लागवड केलेल्या बागावरती कुकुंबर मोझॅक नावाचा व्हायरस दिसून आलेला होता आणि त्याच्यामुळे सुद्धा जळगाव जिल्ह्यातील जवळजवळ 275 गावात 1,56,633 शेतकऱ्यांच्या जवळपास 8,771 हेक्टरवरील फळबागांचा केळीचा बागाच नुकसान झालेला होतं. राज्य सरकारच्या माध्यमातून याच पेस्ट अटॅकच्या अंतर्गत आता 275 गावातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई देण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे आणि यांच्या संदर्भात एक महत्त्वाचा एक GR सुद्धा पास झालेला आहे. 5 जून 2024 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. या GRनुसार 22,500 रुपये प्रति हेक्टरी जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत निश्चित करण्यात आलेला आहे. सुधारित दराने किंवा निकषानुसार एकूण 19 कोटी 73 लाख रुपये निधी वाटप करण्याची मंजुरी राज्य सरकारने दिलेली आहे. तर या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर 2022मध्ये राज्यातील अनेक भागांमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे तसेच सततचा पाऊस असेल, अतिवृष्टी व पूर परिस्थिती अशा परिस्थितीमुळे नुकसान झालेलं आहे. तसेच जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केळीच्या बागाच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं, त्याचबरोबर लागवड केलेल्या बागावरती कुकुंबर मोजाचा नावाचा व्हायरस दिसून आलेला आहे.
तर सरकारच्या माध्यमातून पेस्ट अटॅकच्या अंतर्गत आता 275 शेतकऱ्यांसाठी गावातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई देण्याची मंजुरी करण्यात आलेली आहे. 2022च्या पावसाळी हंगामामध्ये जळगाव जिल्ह्यातील कुकुंबर मोझॅक व्हायरसच्या प्रादुर्भावामुळे झालेल्या केळी पिकांच्या नुकसानीकरिता जो 27 मार्च 2023 रोजीचा GR आहे, हा GRनुसार शेतकऱ्यांना हेक्टरी 22,000 जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत निश्चित करण्यात आलेल्या सुधारित दराने किंवा निकषानुसार 19 कोटी 73 लाख रुपये निधी वाटप करण्याची मंजुरी राज्य सरकारने दिली आहे. या नुकसान भरपाईचे वितरण करत असताना शेतकऱ्यांच्या फळबागाच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं होतं. शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई देण्यात आली आहे. असे शेतकरी वगळून या शेतकरी बाधित आहेत अशा शेतकऱ्यांना कुकुंबर मोझॅक व्हायरलमुळे झालेलं नुकसान, त्याचबरोबर ते जवळजवळ 22,500 रुपये प्रति हेक्टरी जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत मंजुरी देण्यात आली, ज्याच्यासाठी 275 गावातील जवळपास आपल्याला 15,06,063 शेतकरी हे पात्र असणार आहेत. त्याचबरोबर ते असलेली 19 कोटी 63 लाख रुपयांची मदत वितरण होणार आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त नवीन काय अपडेट आली तर नक्कीच तुमचे शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.